केंद्र शासनाच्या मंत्रिमंडळात निर्णय झाला तरच उड्डाणपुलाचा मार्ग मोकळा होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
सोलापूर शहरातील उड्डाणपुलाचे काम भूसंपादनाविना रखडले गेले आहे. या उड्डाणपुलासाठी पोस्ट ऑफिस, रेल्वे विभाग यांसारख्या केंद्र शासनाच्या अखत्यारीत असलेल्या विभागाच्या जागेचे भूसंपादन करणे आवश्यक आहे. मात्र या भूसंपादनासाठी केंद्रीय मंत्रिमंडळात निर्णय होणे अपेक्षित आहे. केंद्रीय मंत्रिमंडळात याबाबत निर्णय होत नसल्याने सोलापुरातील उड्डाणपुलाचे भूसंपादन रखडले गेले असून अजून यासाठी बराच कालावधी लागण्याची शक्यता आहे. सोलापूर शहरातील जड वाहतुकीमुळे सातत्याने शहरात अपघात घडतात. त्यामुळे शहरातून उड्डाणपुलाचे बांधकाम करण्याची मागणी गेल्या कित्येक वर्षांपासून होत आहे. यासाठी राज्य शासनाने उड्डाणपूलही मंजूर केला आहे. मात्र या उड्डाणपुलासाठी अनेक केंद्रीय विभागाच्या जागेचे भूसंपादन गेल्या कित्येक वर्षांपासून रखडले आहे. राज्य शासनाच्या अखत्यारीतील विभागाच्या जागेचे भूसंपादन करणे सोपे आहे. मात्र केंद्रीय जागेचे भूसंपादन करण्यात अनेक अडचणी आहेत. यासाठी केंद्र शासनाची मंजुरी आवश्यक असते. त्यामुळे केंद्र शासनाकडे याबाबत पाठपुरावा सुरू असून लवकरच मंत्रिमंडळात याबाबत निर्णय होईल, अशी अपेक्षा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केली आहे.